नमस्कार मंडळी, कथा समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Father's Love भाग अठरा. रती आणि जान्हवी एकमेकांसमोर बसलेले असताना रतीने जान्हवीला विचारले की काय झाले, तू का रडते आहेस? तेव्हा जान्हवी तिला स्वतःबद्दल आणि डॉक्टर महेशबद्दल काहीतरी सांगते. त्यामुळे रती शॉक होते आणि ती जोरात ओरडून म्हणते, काय? तर जान्हवी खाली मान घालून गप्प बसली होती. यानंतर रती तिचा हात धरून जान्हवीला विचारते, आधी तू मला सगळं नीट समजावून सांगशील का? तू आणि डॉक्टर महेश एकमेकांना कसे ओळखता? तर जान्हवी तिच्या ओल्या आवाजात रतीला सांगते की ती आणि महेश एकमेकांना लहानपणापासून ओळखतात आणि ते एकमेकांवर प्रेम करत होते. पण त्याने मला सोडून दुसऱ्या कुणाशी लग्न केले आणि जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा त्याने मला सांगितले की त्याला विसरून जा, त्याने दुसऱ्याशी लग्न केले आहे आणि आता ती त्याच्या मुलाची आई बनणार आहे. पण परवा रात्री मी एका क्लबमध्ये गेले होते तेव्हा तो तिथे होता आणि जेव्हा मी त्याला त्याच्या खोलीत सोडायला गेले तेव्हा त्याने खूप ड्रिंक केले होते. त्यामुळे नशेमुळे आमच्या दोघांमध्ये अशा काही गोष्टी घडल्या ज्या घडायला नको होत्या. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी घरी आले, पण त्याला तर हे पण माहीत नाही की त्या रात्री मी त्याच्यासोबत होते आणि दुसरी मुलगी नाही. रतीने जान्हवीचे म्हणणे ऐकताच तिचे तोंड उघडेच राहते. जान्हवीने तिला आत्ता काय सांगितले ते तिला समजतही नाही. जान्हवी काय बोलत होती यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. जान्हवी आणि डॉक्टर महेश हे एकमेकांना लहानपणापासून ओळखतात. दोघांचीही लहानपणापासूनचे प्रेम आहे. ती जान्हवीचा हात हातात घेते आणि तिचा हात धरून म्हणाली, मग तुला पुढे काय करायचे आहे? तर जान्हवी तिचे डोळे स्वच्छ करते आणि रतीला म्हणते की काही नाही, आता मला त्याला विसरायचे आहे, तेही पूर्णपणे. रतीने जान्हवीचे म्हणणे ऐकताच ती हसली आणि मग ते एकमेकांशी बोलत बसतात. पण दोघंही जेवणाची ऑर्डर देण्यापूर्वीच त्यांच्या कानावर एक ओळखीचा आवाज आला. हा आवाज रतीच्या कानावर येताच तिला धक्का बसला आणि ती मान वळवून मागे बघते तर अर्णव तिच्यासमोर उभा होता, जो रतीकडे एकटक पाहत होता आणि अर्णव तिच्याकडे का बघत होता हे तिला माहीत होते. रती तिच्या खुर्चीवरून उभी राहते आणि अर्णवला विचारते, तू इथे काय करतो आहेस? तेव्हा अर्णव मोठ्या ॲटिट्यूडने भुवया उंचावतो आणि म्हणतो, मी इथे का यावे नाही? रती अर्णवला म्हणते, नाही असं काही नाही, तू अचानक माझ्यासमोर आलास म्हणून मी विचारलं. अर्णव रतीचा हात धरून तिला सांगतो, मला वाटते तुम्हा दोघींनी अजून जेवण घेतलेले नाही, चला एकत्र करूया. आणि ब्युटिफुल चल, मी तुझी ओळख एका खास व्यक्तीशी करून देतो, तुला त्यांना भेटून खूप आनंद होईल. जान्हवी आणि रतीही अर्णवशी सहमत होऊन त्याच्यासोबत जातात. अर्णव दोघींनाही त्याच्या खाजगी खोलीत घेऊन जातो. तेव्हा समोर बसलेल्या व्यक्तीला पाहून दोघींनाही धक्का बसला, कारण त्यांच्यासमोर बसलेली ती दुसरी कोणी नसून जगातील सर्वात शक्तिशाली स्त्री होती, जिच्या हातात इतकी शक्ती होती की ती कुणावरही नियंत्रण ठेवू शकते. ती होती अनामिका सिंघानिया.
जे पाहून दोघींचेही तोंड उघडेच राहते. अनामिका सिंघानिया तिच्या फोनमध्ये मग्न होती. जेव्हा तिला समजले की खोलीत दुसरे कुणीतरी आहे तेव्हा तिने वर पाहिले. त्यामुळे तिची नजर थेट रतीच्या डोळ्यांवर जाऊन आदळते. काही क्षण दोघीही एकमेकांच्या नजरेत हरवून जातात. तिथे अनामिकाच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव होते तर रतीच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. पण अनामिकाला पाहिल्यावर जान्हवीच्या मनात काहीतरी वेगळंच चाललं होतं. ती मनात विचार करते की हे कसं शक्य आहे, जवळून पाहिल्यावर अगदी रतीचीच डुप्लिकेट बसली आहे असं वाटतंय. पण मग ती मान हलवून म्हणाली, जान्हवी, तू काय विचार करत आहेस? आता या जगात सारख्या रूपाची खूप लोक आहेत. मग अनामिका आणि रतीचे चेहरे काही प्रमाणात एकमेकांशी जुळले तर काय झालं? रती आणि अनामिका देखील एकमेकींकडे बघत असतात. जेव्हा अर्णव रतीचा हात धरतो आणि तिला खुर्चीवर बसवतो आणि म्हणतो, तू का उभी आहेस, बस. अर्णवने तिला हर हलवल्यावर रती शुद्धीवर आली. त्यानंतर ती तिच्या खुर्चीवर बसते आणि अनामिकाला नमस्कार करते. अनामिका ही चेहऱ्यावर हसू घेऊन रतीकडे पाहत असते. त्यानंतर ती अर्णवला विचारते की अर्णव, तू रतीला कसा ओळखतोस? तर अर्णव अनामिकाला म्हणतो, रती माझी चांगली मैत्रीण आहे आणि माझी ब्लाइंड डेटही आहे. अर्णवचे बोलणे ऐकताच अनामिका हसली. त्यानंतर ती रतीला सांगते की मला माहीत नव्हते की तू भारतात आहेस. मग रती अनामिकाला तिच्या चेहऱ्यावर हसू आणून म्हणते की ती काही दिवसांपूर्वीच भारतात आली होती. तेव्हा अनामिका म्हणते की आम्ही तुला पुन्हा भेटू शकलो ही चांगली गोष्ट आहे. मग दोघींना गप्प करत अर्णव त्यांच्यात म्हणतो, अरे तुम्ही दोघी एकमेकींना कसे ओळखता ते सांगाल का? मग अर्णवचे म्हणणे ऐकून अनामिका म्हणते की आम्ही दोघी एकमेकांना कसे ओळखतो हे मी सांगू शकत नाही, पण आमच्यात एक प्रोफेशनल नातं नक्कीच आहे. ज्याबद्दल अर्णवने अनामिकाचं म्हणणं ऐकताच त्याच्या भुवया उंचावल्या, पण त्याला हे चांगलंच माहीत होतं की ते दोघीही त्याला काही सांगणार नाहीत. त्यानंतर जेवताना सर्वजण आपापसात बोलू लागले आणि जेवताना सगळे बोलत असताना अचानक अर्णव रतीला म्हणतो की रती, तुला माहीत आहे का, अनामिकाजी यांनाही तुझ्याच वयाची मुलगी आहे. अर्णवचे बोलणे ऐकताच ती अर्णवकडे पाहू लागली, जणू हे खरे आहे का असे विचारत आहे. तर अर्णव म्हणतो की हो, हे खरे आहे, पण काही कारणांमुळे ती लहानपणापासूनच हरवली होती आणि अना आता अनामिकाजीने तिच्या मुलीला शोधण्याची जबाबदारी माझ्यावर टाकली आहे. पण आजपर्यंत माझ्या हातात फक्त काहीच पुरावे लागले आहेत, पण लवकरच मी तिच्यापर्यंत पोहोचेन आणि लवकरच त्यांची मुलगी त्यांच्यासोबत असेल. रती अर्णवचे ऐकताच तिला अनामिकासाठी खूप वाईट वाटते. तिला अनामिकाशी जवळीक का वाटते ते कळत नाही, पण तरीही ती या भावनेकडे दुर्लक्ष करते आणि अनामिकाला सांगते की मॅडम, काळजी करू नका, लवकरच तुम्हाला तुमची मुलगी मिळेल. अनामिका रतीचे म्हणणे ऐकताच हसते आणि म्हणाली की हो, लवकरच मला माझी मुलगी मिळेल. मग बघ, मी तिला आणि तुम्हा दोघींना मैत्रीण बनवेल. मग मला एक नाही तर दोन मुली होतील.
अनामिकाचे बोलणे ऐकून रती हसली. अर्णव जेव्हा अनामिकाचे म्हणणे ऐकतो तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर उदास भाव दिसून येतात, कारण अनामिकाची मुलगी ही दुसरी कुणी नसून रतीच आहे हे त्याला चांगलेच माहीत होते. त्याला हे सांगायचे होते पण तो सांगू शकला नाही, कारण त्याला भावाच्या हातून मरायचे नव्हते. पण आता जेव्हा हे प्रकरण समोर आले तेव्हा त्याने रतीकडे बघितले आणि म्हणाला की रती, हे होऊ शकतं की तू अनामिकाजीची मुलगी आहेस आणि तुला माहीतच नाही. अर्णवचे म्हणणे ऐकताच तिला धक्का बसला. अनामिका आणि जान्हवीचे लक्षही रतीकडे जाते. तिथली सिच्युएशन थोडी विचित्र झाली होती. रती जेव्हा अर्णवचे बोलणे ऐकते तेव्हा ती त्याच्याकडे टक लावून पाहते. सर्वांची नजर तिच्यावर कशी आहे हे तिला दिसले, ज्यामुळे रतीला विचित्र वाटते. तिने अर्णवला तिच्या दबक्या आवाजात विचारले, अर्णव काय बोलतोयस? रतीचे बोलणे ऐकून अर्णवला आपण फ्लो फ्लोमध्ये काय बोललो ते समजते. तेव्हा तो पटकन प्रकरणाचा ताबा घेतो आणि म्हणतो, अरे रती, एवढं भडकत का बोलतेस? मी फक्त विनोद करत होतो. त्यानंतर तो तिथून उठणार इतक्यात रती त्याच्या खांद्यावर जोरात मारते आणि म्हणते की तुझी ही चेष्टा खूपच वाईट होती. रतीचे बोलणे ऐकून अर्णव हसतो आणि मग तो वॉशरूममध्ये जातो. पण वॉशरूममधून तिकडे येताच त्याला रतीचा आवाज येतो, अनामिका मॅडम. रतीची किंकाळी अर्णवने ऐकताच तो खोलीच्या आत धावला आणि समोरचे दृश्य पाहून त्याला धक्काच बसला, कारण अनामिका रतीच्या हातात होती आणि तिच्या पोटातून रक्त येत होते आणि ती बेशुद्ध पडली होती. अर्णवला हे सर्व घडताना दिसताच तो इतका घाबरतो की तो धावत येताना टेबलवर जाऊन आदळतो, जे त्यालाही समजत नाही. त्यानंतर तो पटकन रतीकडे जातो आणि अनामिकाला आपल्या हातात घेतो आणि तिला काय झाले ते विचारतो. तेव्हा रती म्हणते की आम्हाला काही समजण्यापूर्वीच एका वेटरने त्यांच्यावर चाकूने वार केला. त्याला पकडणार तोपर्यंत तो पळून गेला होता. रतीचे म्हणणे ऐकून अर्णव म्हणतो की आपण त्यांना लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये नेले पाहिजे. जर आपण त्यांना लवकर हॉस्पिटलमध्ये दाखल केले नाही तर त्यांचा जीवही जाऊ शकतो. रती हे ऐकताच तिची पावले अडखळतात, पण मग तीही अर्णवला आग्रहाने सांगते की मी पण तुझ्यासोबत हॉस्पिटलला जाईन. पण मग अर्णव तिला नकार देतो आणि म्हणतो, रती तू आता घरी जा, जास्त टेन्शन घेऊ नकोस. पण रती अर्णवचे ऐकत नाही आणि गाडीच्या मागच्या सीटवर जाऊन बसते. अर्णवही पुढे काहीच बोलत नाही आणि त्याने अनामिकाला मागच्या सीटवर झोपवले. यावेळी अनामिकाचे डोके रतीच्या मांडीवर होते आणि रतीने तिचा हात अनामिकाच्या पोटावर ठेवला होता. रक्तस्राव थांबवण्याचा ती प्रयत्न करत होती. अर्ध्या प्रवासातच रतीचे कपडे अनामिकाच्या रक्ताने भिजले होते. पण अनामिकाला असे बघून रतीला खूप भीती वाटत होती. अनामिकाला अशी निर्जीव पडलेली पाहून तिच्या मनात खूप वेदना होत होत्या. पण असं का होतंय हे तिला समजत नव्हतं. रतीला ही भावनाच समजत नव्हती. अर्णवने एका तासाचा प्रवास तीस मिनिटात कव्हर केला होता. त्याने त्याच्या भावाला आधीच फोन केला होता, जो यावेळी मीटिंगमध्ये होता. त्याने आधीच हॉस्पिटलला कळवले होते. काही वेळातच अनामिका हॉस्पिटलमध्ये दाखल होते आणि तिचे ऑपरेशन सुरू होते.
सध्या सर्वजण ऑपरेशन रूमच्या बाहेर बसलेले असताना अचानक ऑपरेशन रूमचा दरवाजा उघडतो आणि एक नर्स पटकन खोलीतून बाहेर पडते आणि त्या तिघांशी बोलते. पटकन पी रक्तगटाची व्यवस्था करा, हा रक्तगट आमच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध नाही. नर्सचे म्हणणे ऐकताच सगळ्यांना चिंता वाटू लागते. अर्णव म्हणतो की मी लवकर व्यवस्था करतो. तो निघणार तेवढ्यात रती तिच्या सीटवरून उभी राहते आणि नर्सला म्हणते की माझा रक्तगटही पी रक्तगट आहे. जसं अर्णव रतीचे बोलणे ऐकतो त्याची पावले थांबतात आणि तो रतीकडे बघतो आणि स्वतःशीच म्हणतो की मी हे कसे विसरलो, रती अनामिकाजींची मुलगी आहे आणि दोघींचा रक्तगट एकच आहे आणि दोघांचीही रक्ताचे नाते आहे. त्यानंतर नर्स पटकन रतीला घेऊन जाते आणि रतीचे रक्त काढून अनामिकाला देते. दुसरीकडे रतीला यावेळी खूपच अशक्तपणा जाणवत होता, त्यामुळे ती पटकन जान्हवी आणि अर्णवकडे येते. अर्णव पटकन जाऊन तिच्यासाठी ज्यूसचा ग्लास घेऊन येतो आणि जान्हवी रतीला तिच्या सीटवर बसवते. तिने रतीला बसवताच अर्णव रतीला एक ग्लास ज्यूस पिण्यास भाग पाडतो, कारण रती प्यायला नकार देत होती. चार तास असेच निघून जातात. मग कुठून तरी ऑपरेशन रूमचा दरवाजा उघडतो आणि डॉक्टर बाहेर येतात. तो अर्णवकडे बघतो आणि म्हणाला, टेन्शन घेण्याची गरज नाही, मिस सिंघानिया आता बरी आहे, पण पुढच्या वेळी जर तिच्यावर हल्ला झाला आणि जर त्यांचे रक्त असेच वाहिले तर आपण त्यांचा जीव वाचवू शकत नाही. अर्णवने त्यांचे म्हणणे ऐकताच त्याने होकारार्थी मान हलवली. त्यानंतर तो म्हणतो की आम्ही त्यांना कधी पाहू शकतो? तर डॉक्टर म्हणतात की आम्ही त्यांना दुसऱ्या खोलीत हलवत आहोत, जेणेकरून तुम्हाला दिसेल. पण हो, सध्या त्या बेशुद्ध अवस्थेत आहेत. जेव्हा त्या शुद्धीवर येतील तेव्हाच त्यांना भेटता येईल. अर्णवला याचा काहीच त्रास नव्हता, म्हणून तो म्हणूनच तो म्हणतो की हे ठीक आहे. त्यानंतर अनामिकाला दुसऱ्या खोलीत शिफ्ट केले जाते आणि तिघेही तिला भेटायला एक एक करून जातात. रात्री देवराज घरी पोहोचल्यावर त्याला घरात शांतता दिसली, म्हणून तो एका नोकराला विचारतो की विवान कुठे आहे? तर नोकर त्याला सांगतो की तो त्याच्या खोलीत आहे. म्हणून देवराज विवानच्या खोलीत जातो. विवानच्या खोलीत जाताच त्याला दिसले की विवान तिथे एकटाच आहे, त्यामुळे त्याचे डोळे छोटे होतात. त्यांनी विवानला विचारले, तुझी आई कुठे आहे? विवान त्याला सांगतो की ती जान्हवीसोबत जेवायला गेली होती आणि अजून आली नाही. म्हणून तो त्याचा फोन काढून रतीला कॉल करतो. मग रतीने कॉल उचलला तेव्हा देवराजने विचारले, कुठे आहेस? तर तिकडून रतीचा कमजोर आवाज ऐकू आला, सिटी हॉस्पिटल. देवराजने रतीचे म्हणणे ऐकून घेतल्यावर त्याने काहीही न बोलता कॉल डिस्कनेक्ट केला आणि पटकन ड्रायव्हरकडे गेला आणि म्हणाला, चला लवकरात लवकर सिटी हॉस्पिटलमध्ये जायचंय. आणि मग गाडीत बसतो आणि तो आदित्यला फोन करतो आणि त्याला काय झालंय ते शोधायला सांगतो. काही वेळाने त्याला आदित्यचा फोन येतो. आदित्यचा फोन येताच तो त्याला सांगतो की बॉस, मी शोधायचा प्रयत्न करतोय पण काहीच कळत नाही, त्यामुळे आता शहरातील रुग्णालयातच गेल्यावर कळेल. तोही पटकन त्याची गाडी घेऊन सिटी हॉस्पिटलमध्ये निघून जातो. अर्ध्या तासानंतर दोघेही शहरातील रुग्णालयात पोहोचतात. त्यांनी तोंड झाकले. त्यानंतर देवराजचे बॉडीगार्ड त्याला झाकून ठेवतात, जेणेकरून तो राष्ट्रपती आहे हे कोणाला कळू नये.
हॉस्पिटलमध्ये जाताच त्याला रती तिच्या कपड्यांवर रक्ताच्या थारोळ्यात उभी असलेली दिसली. देवराजने हे पाहताच रतीला सुरक्षित आणि तंदुरुस्त पाहून त्याला आराम मिळतो, पण पुढे जाऊन तो तिला मिठी मारतो, कारण तो मजला पूर्णपणे रिकामा होता. आणि मग तो रतीला विचारतो, काय झालं? रती तिच्या ओल्या आवाजात म्हणते की अनामिका मॅडमवर हल्ला झाला आहे. हे ऐकताच देवराजला धक्का बसला. रतीने हळूच सुटकेचा निश्वास सोडला, कारण तिने अर्णवला जान्हवीला घरी सोडायला बळजबरीने पाठवले होते. हे घडले नसते तर आज अर्णव आणि देवराज दोघीही समोरासमोर आले असते आणि अर्णवला तिचे सत्य कळले असते. तिला जे आता अर्णवला कळायला नको होतं ते म्हणजे रतीच्या मुलाचा बाप दुसरा कुणी नसून देवराज आहे. देवराज रतीला पाहताच म्हणतो, मला मिस सिंघानियाला एकदा बघू दे, त्यानंतर आपण घरी जाऊ. रतीनेही होकारार्थी मान हलवली. त्यानंतर देवराज डॉक्टरकडे जातो आणि त्याला अनामिकाच्या प्रकृतीबद्दल विचारतो. तेवढ्यात एक नर्स येऊन डॉक्टरांना सांगते, अनामिका शुद्धीवर आली आहे. हे सर्वांनी ऐकताच देवराज आणि रती देखील डॉक्टरांसोबत अनामिकाच्या वॉर्डमध्ये जातात. अनामिकाला तपासताच डॉक्टरांनी तिला आणखी विश्रांती घेण्यास सांगितले आणि वॉर्ड बाहेर जातात. देवराज येतो आणि अनामिकाला भेटतो आणि तिला स्वतःची काळजी घेण्यास सांगतो आणि निघून जातो. तो त्याच्या काही रक्षकांना अनामिकाच्या खोलीबाहेर तिच्या सुरक्षेसाठी सोडतो. देवराजने डॉक्टर महेशला मिस अनामिका सिंघानियाची काळजी घेण्यासाठी आणि तिची नीट तपासणी करण्यासाठी आधीच सांगितले होते, कारण महेश जरी देवराजचा वैयक्तिक डॉक्टर होता, पण देवराजने त्याला इतर लोकांवर उपचार करण्यापासून कधीच रोखले नव्हते. त्यानंतर तो रतीचा हात धरतो आणि तिला हॉस्पिटलमधून बाहेर काढू लागतो. हॉस्पिटलच्या बाहेर पोहोचताच रतीच्या मनात एक गोष्ट आली. ती देवराजकडे बघते आणि म्हणाली की मला तुला एक गोष्ट विचारायची आहे, पण ती विचारण्यात कचरत होती. रतीचा आवाज ऐकताच देवराज तिच्याकडे पाहतो आणि विचारतो, काय? विचार. यासह तो तिला पुढे करतो आणि तिला त्याच्या कारमध्ये घेऊन जातो. त्यानंतर त्याने तिला कारमध्ये बसवले आणि नंतर तो स्वतः कारमध्ये बसला. जेव्हा तो ड्रायव्हिंग सीटवर बसतो तेव्हा रती तिचा सीट बेल्ट लावते आणि देवराजकडे पाहते आणि त्याला विचारते की डॉक्टर महेशचे लग्न झाले आहे का? रतीचे म्हणणे ऐकताच देवराजने डोळे लहान करून रतीकडे लक्षपूर्वक पाहिले आणि भुवया वरच्या दिशेने वळवून तिला विचारले, तू मला हे का विचारते आहेस? तर रती घाईत म्हणते, काही कारण नाही, मी तर सहज विचारत होते, आता सांग. रतीच्या ऐकल्यानंतर देवराज थोडा वेळ विचार करतो आणि तिला उत्तर देतो की हो, मी त्याच्या लग्नाबद्दल ऐकले आहे. एकदा त्याने मला सांगितले होते की तो लग्न करणार आहे, पण लग्नानंतरही मी त्याच्या बायकोला एकदाही भेटलो नाही. देवराजचे म्हणणे ऐकताच रती म्हणाली, ओ. पण महेशचं लग्न झाले असल्याचं ऐकून तिला जान्हवीसाठी खूप वाईट वाटतं. ती विचार करते की जान्हवी एका विवाहित पुरुषाच्या प्रेमात पडली आहे, कारण हे प्रेम तिच्या नशिबात लिहिलेलं नसल्यामुळे तिला आता त्याला विसरावं लागेल.
रती अजूनही तिच्या विचारात गढलेली असतानाच तिला देवराजचा आवाज कानावर पडला, जो तिला विचारत होता की तू मिस अनामिका सिंघानियाला कशी ओळखतेस? तिकडून देवराजने रतीला हे विचारताच रतीला धक्का बसतो आणि मग पुन्हा एकदा ती देवराजकडे बघते. तो गाडी चालवताना तिच्यावर लक्ष ठेवून होता. ती काहीतरी विचार करते आणि देवराजला म्हणते, मी अनामिका सिंघानिया आणि मी लंडनमध्ये भेटलो एका चॅरिटी फंक्शनमध्ये. त्यानंतर माझे त्यांच्याशी छान जमायला लागलं आणि त्याचमुळे आम्ही एकमेकांना व्यावसायिकपणे ओळखतो. देवराज रतीचे बोलणे ऐकताना त्याचे डोळे तिच्यावर रोखलेले होते. तो तिला विचारतो, कोणतं प्रोफेशन आहे? देवराज तिचे ऐकून तो रतीकडे संशयाने पाहतो आणि विचारतो की काय प्रोफेशन आहे? रतीने देवराजचे बोलणे ऐकताच तिला धक्काच बसला. तिला आठवते ती तिची गुपित देवराजसमोर उघडं करणार होती. म्हणून रती देवराजला म्हणते, जसे मी आत्ता काम करत आहे तसेच. त्यानंतर ती पटकन खिडकीबाहेर बघू लागली देवराजच्या प्रश्नांची उत्तरे टाळण्यासाठी. देवराजला हे चांगलेच समजले. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर एक राक्षसी हास्य होते. तो एका हाताने गाडी चालवतो आणि दुसऱ्या हाताने रतीचा हात कुरवाळत असतो. त्यामुळे रती जागी होते आणि ती गाडी चालवत असलेल्या देवराजकडे बघू लागते. जेव्हा रती हे पाहते तेव्हा तिच्या ओठांवर एक सुंदर हसू उमटते. रती तिचा सीटबेल्ट उघडते आणि सीटवर उठून बसते आणि देवराज हे बघताच तिला विचारतो, काय करत आहेस? देवराजच्या बोलण्यावर रती काहीच बोलत नाही आणि त्याच्या मांडीवर येऊन बसली. त्यामुळे देवराज एका सुनसान रस्त्यावर गाडी थांबवतो आणि रतीच्या पाठीवर एक हात ठेवतो, जेणेकरून रती व्यवस्थित बसू शकेल. रती तिचे दोन्ही पाय देवराजच्या कमरेभोवती गुंडाळते आणि तिने तिचे दोन्ही हात त्याच्या गळ्यात घातले. देवराजने त्याचे दोन्ही हात तिच्या पाठीवर ठेवले होते. रतीच्या डोळ्यात देवराजबद्दलचे प्रेम स्पष्ट दिसत होते. तितक्यात देवराज तिला काहीतरी विचारणार होता, पण रतीने तिचे ओठ त्याच्या ओठांवर ठेवून त्याला गप्प केले. देवराजला धक्का बसला, कारण रती स्वतः समोर येऊन त्याची किस घेण्याची ही पहिलीच वेळ होती. मग देवराज ही संधी कशी जाऊन देणार, म्हणून तोही रतीच्या ओठांची उत्कटतेने किस घेऊ लागतो. इकडे रतीचे हात देवराजच्या केसांतून धावत होते आणि देवराजचे हात तिच्या पाठीवर चालत होते. देवराज गाडी ऑटो मोडवर ठेवतो आणि रतीसोबत रोमांस करू लागतो. दोघेही एकमेकांचे किस घेण्यात हरवून गेले होते. जेव्हा त्यांच्या जिभा एकमेकांमध्ये अडकल्या तेव्हा त्यांना कळलेच नाही की एकमेकांची जीभ चोखण्याबरोबरच ते एकमेकांच्या शर्टची बटणेही उघडू लागले होते. देवराजने रतीला स्टेअरिंग व्हीलवर दाबल्याने रतीचे डोके आणि तिच्या पाठीचा अर्धा भाग स्टेअरिंग व्हीलवर होता. देवराज तिचे ओठ सोडून तिच्या लांब गोऱ्या मानेवर ओठ ठेवतो.
देवराज आणि रती दोघीही एकमेकांसोबत त्यांचे प्रेमळ क्षण जगत आहेत जेव्हा अचानक कार थांबते. त्यामुळे देवराज शुद्धीवर येतो आणि तो वर पाहतो. मग तो कारच्या खिडकीतून बाहेर पाहतो आणि पाहतो की ते घरी पोहोचले आहेत. तेव्हा देवराजने एकदा रतीला पाहिले जी पूर्णपणे मदहोश झाली होती, म्हणून तो तिला शुद्धीवर आणतो. विखुरलेले तिचे केस चांगले सेट करतो. त्यानंतर तो त्याचा रुमाल काढून तिचा चेहरा स्वच्छ करतो आणि तिच्या शर्टची बटणे लावतो. आणि मग कुठेतरी रती नीट शुद्धीवर येते. ती देवराजला परत किस करू लागते आणि याप्रमाणे पाच मिनिटाच्या किसनंतर दोघीही एकमेकांना सोडून देतात. त्यानंतर देवराज प्रथम रतीला तिच्या सीटवर बसवतो आणि त्याच्या बाजूने कारमधून उतरतो आणि रती तिच्या बाजूने. दोघीही राष्ट्रपती भवनात परतले होते आणि वरच्या मजल्यावर आपापल्या खोलीत गेले होते. देवराज प्रथम त्याच्या खोलीत गेल्यावर फ्रेश होतो आणि वॉशरूममधून बाहेर आल्यानंतर तो तयार होऊन रतीच्या खोलीत जातो, तर तिथे त्याला कुणीही दिसत नाही. त्याला वाटले की रती खाली हॉलमध्ये असावी, म्हणून तो खाली येतो आणि नोकराला विचारतो, मॅडम कुठे गेले आहेत? आणि मग त्याला एक मंद मन प्रसन्न करणारा आवाज ऐकू येतो. तेवढ्यात त्याला एका मुलाचा आवाज ऐकू आला. हा आवाज बागेतून येत होता. एंजल, ते बघ काय आहे. ते दोन तारे मी आणि तू आहोत. मग तो स्वतःच त्यांना त्यांची जागा देतो आणि म्हणतो, मोठा तारा आई आणि लहान तारा मी. तेव्हाच तो पुन्हा म्हणतो, पण इथे कोणीच खडूस पापा नाही आहे. रती जेव्हा त्याचे ऐकते तेव्हा तिच्या चेहऱ्यावर हसू येते, पण ती त्याला काहीच उत्तर देत नाही. मग विवान पुन्हा बोलला, हे परी, त्यांना विसरून जा, असे समज ते इथे नाही. तसंही ते मला सावत्राई आणणार आहेत. आज त्यांनी मला सांगितले की ते दुसऱ्या बाईशी लग्न करणार आहेत. आ, तो किंचाळतो आणि त्याला पुढे काही बोलता येत नाही, कारण त्याला कुणीतरी त्याच्या शर्टच्या कॉलरने एका हाताने खेचले होते. विवानचे हे बोलणे ऐकून तर रतीचे हसू कधीच नाहीसे झाले होते. पाहूया पुढील भागात रती कशी हँडल करते बाप मुलाच्या या जोडीला. नमस्कार मंडळी, कथा आवडत असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला पुढील भागाची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.